नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पर्यटनाच्या नंदनवनात वन्य प्राण्यांना मारणार, मूळ प्रश्न सोडून भलत्याच मागणीला जोर. कंटेनरला आग, आतमध्ये दारूचे बॉक्स आणि वेंगुर्ल्यात दारू वाहतुकीवर मोठी कारवाई. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोलवाळ पुलाजवळ एका मालवाहू कंटेनरला आग लागल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली. आगीचं वृत्त समजताच पेडणे अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होत त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं. मात्र या आगीत कंटेनरची केबिन जळून खाक झाली. धक्कादायक बाब म्हणजे कंटेनरची तपासणी करतेवेळी पूर्ण कंटेनर दारूच्या बॉक्सनं भरलेला आढळून आलाय. आता कंटेनरमधील दारू कायदेशीर की बेकायदेशीर याचा तपास सुरू असून कंटेनर चालक मात्र फरार झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
कितके मिनटांनी कॉल येयलो?
आमकां जवळ जवळ सेवन फॉर्टी एट ट्रकाक उजो लागला म्हणून म्हाका हांगा कॉल येयलो. इमिडिएटली आमी टर्न आवट केलो आमचो क्रू आनी विदीन सात आठ मिनटां भितर आमी पुलाचेर पावले. पुलाचेर पावले जाल्यार उजो पेट्टालो व्हडलो, कंप्लीट कॅबीन तेजेर जळ जळटाले. ते विथ the help of आमी ऑक्सिलरीज आमची कॅबीन आमी कंप्लिटली एक्सटिंग्विश केली. आनी मागीर तितूनसून बोनेटानसून म्हटल्यार खबर येता म्हणून आमी ते लॉक तोडले आनी भायर लॉक ओपन केले जाल्यार भितून आमकां लिकराची बॉक्सां आमकां मेळ्ळी. तितून आमी इमिजिएटली पुलीस आनी एक्सायजाक कॉन्टॅक्ट केलो.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग आणि वेंगुर्ले पोलीस यांच्या वतीनं वेंगुर्ले तालुक्यातील मठ चेकपोस्टवर गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीवरती मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत सुमारे वीस लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो व पन्नास लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या गोवा बनावटी दारूसहित एकूण सत्तर लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मंगळवारी सतरा जूनला सकाळी सहा वाजता ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग व वेंगुर्ला पोलीस ठाणे यांनी वेंगुर्ले मठ चेकपोस्टवरती सापळा रचून ही कारवाई केली. या धर्मेश कुमार पुरुषोत्तम चोबिसा, राहणार सुरखंडा, तालुका सरडा, जिल्हा विजयपूर, राजस्थान या आरोपीला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rathod, head constable Prakash Kadam, Dominic D'Souza, Bastiao D'Souza, Wilson D'Souza, Jackson Gonsalves व पोलीस कॉन्स्टेबल अमर कांडर तसंच वेंगुर्ला पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Rathod, police head constable Raul, police constable Pandurang Khadapkar यांनी संयुक्त कारवाई केली. नागरिकांनी नादुरुस्त साकवांचा वापर करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण आठशे तेरा आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण चारशे साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे काही उद्योग होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला वाटतं ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या आपल्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण आठशे तेरा आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण चारशे साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे काही उद्योग होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला वाटतं ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या आपल्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो.
कोकणवासियांच्या सेवेसाठी लवकरच सुरू करण्यात येणारी भाऊचा धक्का ते रत्नागिरी विजयदुर्ग मालवण अशी जलदगतीची प्रवासी बोट वाहतूक सेवा रेडी बंदरापर्यंत विस्तारित करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी मंत्री नितेश राणे यांच्याकडे केली आहे. पाहूयात. सुरू करण्यात येणाऱ्या प्रवासी बोट वाहतुकीमुळे निश्चितच कोकणातील पर्यटनाला चालना मिळणार आहे, तसंच रोजगारही उपलब्ध होणार आहे. या सेवेमुळे कोकणवासीय पाच तासात मालवण येथे पोहोचणार आहेत. खरोखरच ही कौतुकास्पद बाब आहे. परंतु ही सेवा केवळ मालवणपर्यंत सुरू न करता ती पुढे रेडी बंदरापर्यंत विस्तारित करण्यात यावी जेणेकरून याचा लाभ रेडी, वेंगुर्ला, शिरोडा, मोचेमाड, सातार्डा, सातोसे, वेंगुर्ला या दशक्रोशीला होणार आहे. सद्यस्थितीत या दशक्रोशीमध्ये असलेल्या ग्रामस्थांना रेल्वे प्रवासासाठी सावंतवाडी रोड मळगाव येथे यावं लागतं, तर राष्ट्रीय महामार्गावरती येण्यासाठी मळगाव अगर बांदा येथे यावं लागतं, तर विमानसेवेसाठी मोपा, वास्को, चिपी येथे जावं लागतं. प्रवासी बोट सेवा रेडी बंदरापर्यंत विस्तारित केल्यास या दशक्रोशीतील जनतेचा प्रवास सुलभ व जलद होणार आहे. तसंच पर्यटन स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. रेडी हे सज्ज बंदर असून या दशक्रोशीत गतवैभव प्राप्त होणार असून कोकणवासियांचं प्रवासी जलवाहतुकीचे पन्नास वर्षांचं स्वप्न सत्यात उतरणार आहे. यामुळे रेल्वे व राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीचा व प्रवासी ताण कमी होणार आहे. तर या मागणीचा आपण विचार करावा अशी विनंती माजी शिक्षण व आरोग्य सभापती मंगेश तळवणेकर यांनी राणेंकडे निवेदनाद्वारे केली आहे. माध्यमिक शाळातील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या रिक्त असलेल्या पदभरतीला स्थगिती देणारं शिक्षण संचालक पुणे यांचं अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं परिपत्रक रद्द करावं या प्रमुख मागणीसाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघ सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं आहे.
अंमलबजावणी झालीच पाहिजे. चार एप्रिल पंचवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा विजय असो. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा विजय असो.
अठ्ठावीस मे चा जी आर
रद्द झालाच पाहिजे.
अठ्ठावीस मे चा जी आर अठ्ठावीस मे पंचवीस चा जी आर सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा रद्द करा, रद्द करा,
रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे. अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा, रद्द करा.
अठ्ठावीस मे चा शासन निर्णय रद्द
रद्द झालाच पाहिजे.
सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा
महाराष्ट्र राज्य माध्यमिक खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजेच राज्यस्तर राज्यभर आज साडेबारा वाजता जो एक शासन निर्णयाने म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी जो आदेश काढला शिक्षकेतर भरती बंदीचा, मुळात बांधवांनो एक लक्षात घ्या की गेल्या दोन हजार पाच सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत आपली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्णतः भरती बंद होती. या संदर्भात वारंवार आमच्या राज्य महामंडळाने निवेदने देऊन, आंदोलने करून, भव्य मोर्चे काढून त्याला दाद मिळालेली नसताना उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेसंदर्भात जो आपल्याला शासन निर्णय लागू झाला, एप्रिलमध्ये आपली शासनाने शिक्षकेतर भरती चालू केली, परंतु अठ्ठावीस मे रोजी शिक्षण संचालक यांनी सदर भरतीला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो वीस वर्ष अन्याय करत आलेला आहे शासन, तोच अन्याय आज परत शासनाने आपल्यावर चालू केलेला आहे. ज्या अर्थी उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू करावी, शासनाने आदेश देऊन भरती चालू झालेली आहे, परंतु शिक्षण संचालकाने आपली मनमानी करून आपला स्वतःचा अधिकार वापरून पूर्णतः महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकेतरांवर परत गंडांतर आणलेला आहे. आज प्रत्येक शाळेमध्ये जर आज विचार केला आपण तर महाराष्ट्र राज्यामध्ये दहा वर्षापूर्वी आपली अडीच लाखाच्या बाहेर संख्या होती, सभासद संख्या होती. पासष्ट हजार फक्त शिक्षकेतर कर्मचारी राज्यामध्ये उरलेला आहोत. बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी कामाच्या ताणामुळे मृत्युमुखी पावलेले आहेत, परंतु शासनाने त्याची कुठेही दखल घेतलेली नाही आहे. आजपर्यंत आपण लोक सांगत होती की फक्त काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी हे बंद पाडलेलं आहे, परंतु भाजपकडे कर्मचाऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता की आज ना उद्या हे कर्मचाऱ्यांच्या बाजूला शासन असेल, परंतु या शासनाने सुद्धा त्या पूर्वीच्या शासनापेक्षाही अरेरावी करून पूर्णतः भरती बंद केलेली आहे. आज बऱ्याचसा आज आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत आहे. दिवसभर शाळेत काम करून सुद्धा कामं आटपत नाहीत. शासनाचा आदेश येतो की भरती चालू करा, कामं हे पाठवा ते पाठवा, जी आर येतो हे माहिती द्या. शाळेत कर्मचारी नसताना सुद्धा आज आम्हाला अहोरात्रपणे काम करावे लागत आहे. खरं तर शासनाने जो जी आर काढला होता त्या जी आरला खरा पहिला विरोध संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापक संघाने केला पाहिजे होता, परंतु तसं महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही दिसत नाही. जेमतेम इथं काय दिसतं आज महाराष्ट्र राज्यामध्ये तर टी डी एफ म्हणजे अध्यापक संघ आणि कास्टाईप संघटनाच फक्त आपल्या बाजूला उभी राहू शकते. अध्यापक संघ हा कायमस्वरूपी आपल्या बाजूलाच आहे, कायमस्वरूपी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आज इथं सुद्धा आपल्याला कास्टाईप संघटनेच्या माध्यमातून जाधव सर सचिव आहेत, त्यांनी सुद्धा इथं पाठिंबा दिलेला आहे. खरं म्हणजे आज राज्यभर आंदोलन होत असताना पंचवीस अठ्ठावीस मेच्या जो शासन निर्णय आहे, पत्रक आहे, त्या पत्रकाची होळी आज आपण इथं करणार आहोत आणि शासनाचा इथं जाहीर निषेध आपण व्यक्त करत आहोत. आज इथं निषेध व्यक्त करत असताना सर्वांनी हात उंच करून शासनाचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि त्यानंतर आपण इथं या अठ्ठावीस मेच्या परिपत्रकाची होळी करून सन्माननीय शिक्षण माध्यमिक सॉरी शिक्षणाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांना आपण मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत त्यांच्यामार्फत, तेव्हा आपण त्यांना निवेदन द्यायला जायचं आहे.
सावंतवाडी शहरात डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. पावसामुळे डासांच्या झुंडी नागरिकांचं रक्त पिण्यासाठी दिवसरात्र घोंगावत आहेत. यामुळे नागरिकांची रात्रीची झोप उडाली आहे. पाहूयात.
तसंच आजाराचा धोका वाढला आहे. त्यामुळे नगरपरिषद प्रशासन यावर ठोस उपाययोजना करणार का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. वर्षभरापूर्वी डास मुक्तीसाठी आणलेल्या फॉगिंग मशीन नेमक्या कुठे आहेत, हा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. नगर परिषदेकडून लिक्विड स्वरूपात उपाययोजना केली जात असली तरी त्याचा परिणाम शून्य आहे. डासांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे नागरिकांना आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे यावर तात्काळ उपाययोजना करून डासांपासून रक्षण करावं, अशी मागणी नागरिक करत आहेत. कणकवली बाजारपेठेत रस्त्यावरती झालेल्या अतिक्रमणांबाबत सोमवारी मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक मारुती जगताप व व्यापारी संघाच्या प्रतिनिधींनी बाजारपेठेतील अतिक्रमणांची संयुक्त पाहणी केली. लवकरच रस्त्याची मोजणी होणार असून त्यानंतर अतिक्रमणांना लेखी नोटिसा देण्यात येतील व त्यानंतरच अतिक्रमणे हटवली जातील, अशी माहिती मुख्याधिकारी पाटील यांनी दिली. पालकमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृहात व्यापारी व नागरिकांसह झालेल्या बैठकीमध्ये कणकवली बाजारपेठेतील अतिक्रमणाचा मुद्दा चर्चेत आला होता. जिल्हा परिषद शाळा शेर्ले नंबर एक इथं सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शंभर शाळा भेटी उपक्रमाअंतर्गत सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील उपस्थित होते. यानंतर तहसीलदारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
आज शंभर शाळांना भेटी देण्याच्या उपक्रमाअंतर्गत मी शेर्ले नंबर एक या जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली असता तिथं पट एकूण पटसंख्या अडुसष्ट इतकी आहे, पण आज पहिलाच दिवस असल्यामुळं तिथं उपस्थिती अडतीस इतकी होती. अजून विद्यार्थी यायचे बाकी होते. तर पहिलीच्या प्रवेशाला आठ विद्यार्थ्यांनी त्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. एकंदरीत पटसंख्या तिथं चांगल्या प्रकारे आहे. चार शिक्षक तिथं उपस्थित आहे होते आणि चांगल्या प्रकारे शाळा तिथं मेंटेन केलेली आहे. तिथं मुलांचा उत्साह आहे त्या शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळांमध्ये आता चांगली परिस्थिती आहे की जिल्हा परिषदच्या शाळा आता नवीन पहिलीपासून सी बी एस ई pattern राबवला जाणार आहे आणि मोफत पाठपुस्तकं, गणवेशपासून सी बी एस ई शिक्षण हे मिळणार आहे आणि चांगले दर्जेदार शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद शाळेचा अभ्यासक्रम पाहता भविष्यामध्ये सी बी एस ई म्हणजे नीटसारख्या एक्झाममध्ये किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले जिल्हा परिषदच्या शाळेचे विद्यार्थी हे कुठेही कमी पडणार नाहीत असं आशावाद वाटतो त्याच्यामध्ये.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन कार्यकारी अभियंता यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात झालेल्या बांधकामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. पालकमंत्र्यांनी आपला खासगी ओ एस डी म्हणून तत्कालीन कार्यकारी अभियंत्याला ठेवला आहे. पालकमंत्र्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्याला आपला ओ एस डी ठेवणं हे सिंधुदुर्गवासियांचं दुर्दैव आहे, अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे. पाहूयात.
किल्ल्याजवळील शिवाजी महाराजांचा पुतळा पहिला पडल्यानंतर दुसरा पुतळा जो राम सुतारांनी बसवला आणि त्याचा असलेला चबुतरा एकदम अगदी दर्जेदार झालेला आहे, याबद्दल आमचं दुमत नाही. चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईटच म्हणायचं. पण लगतच्या ज्या असलेल्या आजूबाजूच्या मागच्या काळात ज्या पंतप्रधान आले त्यावेळी काळात काम केलेले जे चिऱ्याचं काम, समुद्र ज्या बाजूचं सुशोभीकरणाचं काम तत्कालीन कार्यकारी अभियंता सर्वगड यांनी आपल्या लाडक्या ठेकेदाराला काम देऊन त्याच्या कामाची रक्कम फुगवून ते काम दिलं असल्यामुळे ते प्रशासनाने डी एल पीमध्ये ते काम त्यांच्या ठेकेदाराकडून करून घेण्याची गरज आहे. पण खऱ्या अर्थाने नितेश राणेचं हे अपयश आहे. पालकमंत्री आपल्या कार्यालयात ह्या तत्कालीन असलेल्या कार्यकारी अभियंत्याला ओ एस डी म्हणून घेत आहेत आणि त्यांना आपली केबिन देत आहेत, पण जिल्ह्यातले एकही लायक रिटायर्ड झालेले कार्यकारी असलेले कोणतेही अधिकारी त्यांना लाभत नाहीत. आणि बाहेरच्या जिल्ह्यातला एक कार्यकारी अभियंता निवृत्त झाल्यानंतर ताबडतोब घेतला. एका ठिकाणी असलेले मुख्यमंत्री सांगतायत की निवृत्त अधिकाऱ्यांना घेऊ नका आणि घेण्याचा आदेश रद्द केला. आणि दुसऱ्या बाजूने नितेश राणे पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यातले निवृत्त झालेले जे कार्यकारी अभियंता चार वर्षे काम केले, चार वर्षाची याची जिल्ह्याची माहिती त्यांना घेतात. त्याचं कारण आमच्या मताप्रमाणे एकच आहे की दोन हजार कोटीची जी कामं पालक आणली म्हणून सांगत होते रवींद्र चव्हाणच्या काळात, त्या कामांची बिलं झाल्यानंतर आपली वसुली करण्याकरता त्या ठेकेदाराकडून वसुली करण्याकरता या कार्यकारी कार्यकारी अभियंत्यांना तिथे बसवलेलं आहे. एवढंच नव्हे, हे कार्यकारी अभियंता आपल्या चौकशा पूर्णतः दाबण्यासाठी किंवा आपल्या मुलांनी जे मेमध्ये फेब्रुवारीमध्ये वड उंबर आणि जा झाडं लावण्याचं काम केलं. सर्व वृत्तपत्रांनी ते बातम्या छापल्या, काही प सर्व पक्षांनी विरोध केला. ते काम सर्वगडच्या मुलांनी मुलांनी घेतलं असं आम्हाला समजतं. त्यामुळे सर्वगड यांना नितेश राणे हवेत आणि नितेश राणेंना सर्वगड हवेत, कारण नितेश राणे पूर्णतः आपलं पालकमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहेत. आणि हा पुतळा हा जिल्हा या पुतळ्यामुळे आता झालेला पुतळा जरी चांगला असला तर लगतचं जे काम कोसळल्यामुळे पुतळ्या जिल्ह्याचं नाव आणि आमच्या असलेल्या मालवणचं नाव बदनाम करण्याचं काम जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सर्वगण यांनी केलेलं आहे. आलेले अधिकारी सांगतायत की अतिवृष्टीमुळे ते दबलं. त्या अधिकाऱ्यांना माहिती नाही काय सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस किती पडतो, त्याप्रमाणे पुतळ्याची डिझाईन, ज्या बाजूचं डिझाईन चांगलं करण्याचं काम तांत्रिक अधिकारी म्हणून आपण आहात. आपण ज्या कामांना मंजुरी दिलीत ते काम अयोग्य असेल तर ती कामाची मंजुरी बदलण्याची गरज होती आणि त्या तांत्रिकदृष्ट्या काम करण्याची गरज होती. त्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये सर्वगड यांनी केलेलं रेल्वेचं पण काम जे कोसळलं, जे मध्ये पडलं, ते पण काम सर्वगडनी आपल्या लाडक्या ठेकेदाराला दिला. ह्या ह्याच सर्वगडला, असा भ्रष्टाचारी सर्वगडला आपल्या कार्यालयात त्यांनी ओ एस डी म्हणून बसवलं आहे. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे.
आमच्याच मदतीने राणे अनेक वर्षे निवडून येतात, मात्र आमच्या पदाधिकाऱ्यांची अजून कोणतीही कामं झाली नाहीत, अशी खंत मनसे नेते संदीप दळवी यांनी व्यक्त केली आहे.
आज जी काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे, ही काय कोकणातली पहिली शाखेचं उद्घाटन नाही. अशा बऱ्याच शाखा, शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत. त्यातल्यामध्ये आताही देवगडची परत आणखी दोन चार शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरल्या त्या नियोजित आहेत. महाराष्ट्राच्या विकासाकरता आमच्या आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सहकार्य केलं, त्या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विकासाकरता आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यांनी आमच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांची ती ती कामं त्यांनी केली पाहिजेत एवढीच त्यांची चर्चा असते. त्यांच्याकडे जे जे आमच्या सहकार्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामं दिली त्याचा पाठपुरावा सन्मान्य राजसाहेब फडणवीस साहेबांबरोबर करतात.
भरत गोगावले असं एक अजब वक्तव्य केलं की नारायण राणे भाजपमध्ये जाण्याआधी शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत होते, पण त्याला विरोध उद्धव ठाकरेंनी केला असं म्हणतात.
ती त्यांची स्वतःची भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे हे आम्हाला माहिती नाही, त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या भूमिकेला त्या त्यावरती आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो. ब त्यांच्या वैयक्तिक भूमिकेला आम्ही काही ती मान्यता देऊ त्याच्यावरती आम्ही व्यक्त करू शकत नाही भावना.
साहेब, स्थानिक स्वराज्य निवडणुका काही महिन्यावर येऊन राहिल्या आहेत. कोकणामध्ये मनसे अ, स्वबळावर लढण्याचा नारा असेल काय?
कोकणाबरोबर कोकणातल्या माणसांच्या विकासाकरता जो आमच्याबरोबर येत असेल, आमच्या कोकणवासियांचा जो विकास करत असेल, जो आमच्याबरोबर आमच्या पद्धतीने कोकणाचा विकासाकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहू. जो वैयक्तिक विकासाकरता आमच्याकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाही.
सर, महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसावतो आहे, तर दुसरीकडे शासनाने, महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा का प- कंत्राटी पद्धतीने कामावर घ्यायचं आहे. त्यामुळे कुठेतरी एक नवीन वादाला तोंड फुटणार आहे असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रात, कोकणात, मुंबईत असे बरेच बेरोजगार अजून आहेत, तर निवृत्ती लो लोकांना का घ्यावं? अजूनही बऱ्याच लोकांना कंट्रॅक्टर पद्धतीने काम करण्याची पण अजूनही युवकांना इच्छा आहे. मला वाटतं पहिला त्या युवकांची संवाद साधावा, नंतर मग निवृत्त लोकांशी.
मनसे मागे राहील का त्या कंत्राटी जे बेरोजगार आहेत त्यांच्या?
बेरोजगारांप करता सन्मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला पूर्वी ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्याकरता एक वेगळी शिवउद्योग सेना काढली होती. म्हणजे आमचा हेतू एकदम क्लिअर आहे की बेरोजगारांकरताच आपल्याला लढायचं आहे आणि मराठी माणसाकरता लढायचं आहे. तर आम्ही त्या गोष्टीकरता त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार आहोत.
अ, कोकणामध्ये इथल्या खासदाराची सभा, खासदाराच्या निवडणुकीसंदर्भात सभा झाली आणि त्यानंतर इथले खासदार निवडून आले असं एक राणे साहेबांनी सांगितलं.
त्यात नवीन काय? खरंच आहे की इतके वर्ष आमच्या मदतीने ते जिंकून येत आहेत, त्यामुळे त्यात काय नवीन असं नाही आहे. पण दुर्दैव असं आहे की आमच्यामध्ये जिंकून आले, पण आमच्या आजही पदाधिकाऱ्यांची जी काय गावातली किंवा शहराच्या विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून विचारपूसही केली गेलेली नाही आणि दिलेली कामं आजपर्यंत केलीही गेलेली नाहीत, असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि सन्मान्य सा राजसाहेबांना त्याबद्दल आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही आजपर्यंत इतकी वर्ष सहकार्य केलं आहे, पण आमच्या इकडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचे कुठल्याही गावखेड्याचं आजही काम झालेलं नाही.
दाभोळे धुरीवाडी येथे जलजीवन मिशनचे तीन तेरा वाजले असून ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. त्यातच जलजीवन मिशन अंतर्गत जलवाहिन्या टाकताना पायवाटांची देखील दुर्दशा झाली असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पाहूयात.
नमस्कार. जलजीवन योजना ही सरकारने लोकांच्या सेवेसाठी आणलेली, घराघरात पाणी जावायसाठी. त्यानंतर काम केलं, इथे नवीन टाकी बसवणार, टाकी झाली सात आठ महिने झाले बसवली नाही. पण हे रस्ते जे ख खोदाई केलेली आहे त्याची अवस्था बघा काय झाली. ती अवस्था सात आठ महिने लोक ग्रामस्थ ग्रामपंचायतीला त्या जलजीवनच्या अधिकाऱ्यांना सांगतायत की हे पहिलं बुजवून टाका, हा रस्ता जाण्या येण्याचा आहे, लोकांच्या शेती आहेत, कलमं आहेत, ह्या साईडला आहेत, गुरं वगैरे येतात, पण एवढ्या खड्ड्यात कोण रात्रीचा पडला तर अपघात होण्याची शक्यता आहे.
रहदारीचा आहे नेहमी नेहमी.
तर ह्या आमचा रस्त्याचा होता तसा बनवून द्यावा त्यांनी सर्वप्रथम. जसं लोकांचा जाण्या येण्यासाठी रस्ता होता पर प्रथम तसाच बनवून द्यावा. आम्ही त्यासाठी पाठपुरावा चालू आहे, पण कोणी लक्ष देत नाही. ते इकडे सगळं खदलेलं आहे. ते.
पाणी पाण्यासाठी, कारण पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आम्हाला. आणि ह्या ह्याचे ह्या वाटे ही वाट आहे आमची, ह्याच्यातून म्हणजे जायचं कसं आणि पाणी आणायचं कसं?
ही घाटी आमची पायवाट आहे वरती सड्यावर जाण्याची. तरी या घाटीला आज सहा महिने झाले काम केलं, पाईप टाकलं, पण वरती सिमेंट वगैरे काय टाकले नाही आहे. तरी त्या बाजूच्या साईडच्या दोन्ही घरांच्या बाजूला ओलावा येतोय आतमधून. ते बघितलं तुम्ही, चित्र घेतलंच असेल.
घेतलं.
हे एवढे लोक इथे जमलेले आहेत आणि आम्हाला रोज जायचं आहे या वाटेने, त्याचं काहीच अजून बघत नाही.
पाण्याचीच नाही.
अ, सरकारने जलजीवन योजना ही सामान्य लोकांसाठी आणलेली, घराघरात पाणी पोचावे ही योजना होती त्याच्यामागे. पण आता असं इथं झालं दाभोळे गावात की मेमध्ये पाणी आलंच नाही काही जणांना, पुरा बोजबारा उठवला.
पाणी तर नाहीच आहे. आत्ता पण नाही.
आत्ता तर पावसात एवढी हालत आहे ना आमची की इथे सगळे च- चिरे जे टाकू काढलेले ते परत लावलेच नाही आणि त्यांनी चर पडले आहेत त्याला. ह्या ही पायवाट आमची अ, ग्रामस्थांची शेतीसाठी कलमासाठी जाण्याची पायवाट आहे. गुरं येतात इथे, उद्या इथे काही होऊ शकतं की एखादा अपघात होऊ शकतो. यासाठी स- अ, ग्रामपंचायतीने गा- ते आम्ही सा- वारंवार पाठपुरावा केला आहे, ग्रामस्थांनी पण पाठपुरावा केला आहे, पण कोणी या इकडे लक्ष देत नाही. तरी माझी आपल्या आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की ही इथे लवकरात लवकर काम करून घ्यावं, नाहीतर एक वेगळं हे होऊ शकतं. संबंधित प्रशासनाने, जलजीवनच्या संबंधित प्रशासनाने, ग्रामपंचायतीने हे आमचं काम व्यवस्थित जसं पहिलं होतं तसं करून द्यावं, ही एवढी विनंती करतोय आता तुमच्या माध्यमातून. तर लवकरात लवकर हे काम करून द्यावं.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पर्यटनाच्या नंदनवनात वन्य प्राण्यांना मारणार, मूळ प्रश्न सोडून भलत्याच मागणीला जोर. कंटेनरला आग, आतमध्ये दारूचे बॉक्स आणि वेंगुर्ल्यात दारू वाहतुकीवर मोठी कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.